recipe करूया रताळ्याच्या खिरीची. रताळी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यावर जे काही काळं वगैरे होतं ते काढून घेतलं. रताळ्याचे ह्या साईजचे तुकडे करायचे आणि कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे. पाव लीटर दूध आटवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 दिवसाची साय घातलेली आहे. हे प्रमाण महत्वाचं. दूध लो फ्लेमवर आटवायचं आहे. किती? 10 ते 15 मिनिटं. शिजलेली रताळी बाहेर काढू म्हणजे ती गार होतील. आटलेल्या दुधात आपण घालू ड्रायफ्रूटची पावडर, ड्रायफ्रूट आणि केशर. पावडरनी दुधाला दाटपणा येतो. केशर, चिरून घेतलेले ड्रायफ्रूट, रताळ्याची सालं काढून घेऊ. सालं तोंडात लागतील म्हणून ती काढायची. रताळी हातानेच बारीक करून घ्यायची. 2 ते 3 चमचे साजूक तूप. एकीकडे आपलं दूध सुद्धा आटतं आहे. रताळं तुपामध्ये परतून घेणार आहोत. तूप, रताळं आणि केशर ह्या सगळ्याचा घमघमाट सुटलाय नुसता. रताळं तुपावर 2 मिनिटच परतून घ्यायचंय. आता आटवलेलं दूध. पाव किलो रताळ्याच्या खिरीमध्ये 90 ग्रॅम साखर फक्त. साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं, नाहीतर खालती साखर लागेल. वेलदोड्याची पूड. आता खिरीचे सगळे जिन्नस एकत्र झालेले आहेत. अजून एक 10 मिनिटं ती उकळू द्यायची. ashadhi ekadashiसाठी रताळ्याची खीर तयार. Enjoy.